नेते दुसऱ्या गटात गेले तरी खोपोलीतील एकनिष्ठ कार्यकर्ते शरद पवार यांच्या सोबतच, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष अतुल पाटील यांचा दावा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उभी फूट पडल्यानंतर खोपोली शहरातील प्रमुख नेते, नगरसेवक दुसऱ्या गटात गेले असले तरी आजही शरद पवारांवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा मोठा वर्ग असून कार्यकर्त्यांचा हा मोठा वर्ग लोकसभेच्या निवडणुकीत निष्ठेने काम करत असल्याचा दावा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष अतुल पाटील यांनी प्रचार दौऱ्यात बोलताना केला आहे. खोपोली शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मोठी ताकद होती. नगरपालिकेवर अनेक वर्षापासून एक हाती सत्ता होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून अजित पवार बाहेर पडले. त्यांच्यासोबत रायगडचे खासदार सुनील तटकरे गेल्यामुळे तटकरे यांना मानणारे खालापूर आणि खोपोली शहरातील प्रमुख नेते आणि कार्यकर्ते अजित पवार गटात गेले. त्यामुळे शरद पवार गटात प्रमुख नेते नसल्याच्या चर्चेला उधाण आले. त्यामुळे शरद पवार गटात प्रमुख नेते नसल्याच्या चर्चेला उधाण आले असतानाच नेते दुसऱ्या गटात गेले तरी खोपोलीतील एकनिष्ठ कार्यकर्ते शरद पवार यांच्या सोबतच असल्याचा दावा शहर अध्यक्ष अतुल पाटील यांनी माध्यमांशी बोलताना केला आहे.
जरी नेते मंडळी दुसऱ्या गटामध्ये गेले असले तरी पवार साहेबांवरती, शरद पवार साहेबांवरती प्रेम करणारा मोठा वर्ग खोपोली शहरामध्ये आहे. सगळे कार्यकर्ते आमच्या सोबत आहेत आणि अगदी निष्ठेने ते काम करतायत. या ज्या लोकसभा लागलेली आहे, मावळ तेहतीसशे उमेदवार संजोग भाऊ वाघेरे यांच्यासाठी राष्ट्रवादीचे, शरद पवार पक्षाचे सर्व कार्यकर्ते जोमाने काम करतायत, एक निष्ठेने काम करतायत.
संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.